shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. बालिकाश्रम रोडवरील शिव गोरख मंदिर येथे अचानक कंपाऊंडच्या तारेवर पडून तरुणाचा मृत्यू झाला. ही घटना गुरुवारी रात्री 8 वाजेच्या सुमारास घडली. योगेंद्र उमेश जाधव असे मयत झालेल्या तरुणाचे नाव आहे. याबाबत तोफखाना पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली. नगर कल्याण रोडवर टाकळी येथे भरधाव बसची दुचाकीला धडक बसून झालेल्या अपघातात तरुण जखमी झाला. हा अपघात सोमवारी झाला. सागर संजय फुलारे असे जखमीचे नाव आहे. या प्रकरणी बस चालकाविरोधात MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. शहरातील रेल्वे स्टेशन रोडवरील लोखंडी पुलाजवळ प्राध्यापकावर लूटमारीच्या उद्देशाने करण्यात आलेल्या चाकू हल्ल्याप्रकरणी 2 संशयित आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली, तर एक संशयित आरोपी अद्यापही पसार असून पोलीस त्याच्या मागावर आहेत. गुन्ह्यात वापरलेली 90,000 रुपये किमतीची मोपेड देखील जप्त करण्यात आली. मुलीच्या लग्नासाठी दिलेले 2 लाख रुपये परत मागितल्याच्या रागातून दगडाने मारहाण केल्याची घटना शुक्रवारी रात्री 7 वाजेच्या सुमारास कल्याण रोड परिसरात घडली. प्रकाश रामचंद्र बत्तुल उर्फ कविता असे मारहाण झालेल्या व्यक्तीचे नाव असून या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात एकावर गुन्हा दाखल झाला आहे. स्टेशन रोड व सोलापूर महामार्गाला जोडणाऱ्या तसेच सोलापूर महामार्ग ते कानाडे माळा मार्ग सारसनगराला जोडणाऱ्या हॉटेल परत ते महावितरण ते भिंगार नाला रस्त्याच्या मार्गातील अडथळे दूर झाले आहेत. या रस्त्यात बाधित होणाऱ्या जागा मालकांशी नागरिकांशी चर्चा करून मार्ग काढण्यात आले आहे. त्यामुळे लवकरच या रस्त्याचे रखडलेले काम पूर्ण होऊन रस्ता नागरिकांसाठी खुला होईल असा विश्वास आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी व्यक्त केला. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.